अस्सल कोल्हापुरी मिसळ आपण आज बनवणार आहोत. जबरदस्त लागते. कोल्हापुरात जेव्हा जेव्हा माझा दौरा असतो तेव्हा मी तिथली मिसळ ट्राय करतेच आणि त्या सगळ्या ट्राय करून ही मिसळची रेसिपी तयार केलेली आहे. अतिशय सुंदर दिसते. तुम्ही कट बघा. हा कोल्हापूरचं एक खासियत म्हणजे त्याबरोबर सर्व करतात तो चिवडा आणि त्याचसोबत स्लाइस ब्रेड. आहा, क्या बात आहे. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कोल्हापूरची मिसळ म्हणजे कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ती बघूयात. कामानिमित्त पूर्ण महाराष्ट्रभर दौरे सुरू असतात, त्यातल्या त्यात जास्त दौरा माझा पश्चिम महाराष्ट्रामध्ये होतो. तर तुम्ही कोल्हापुरातले म्हणाल तर जवळपास सगळ्या मिसळ मी ट्राय केलेल्या आहेत. fadtare misal, बावडा मिसळ, lakshmi misal, बहुतेक chulivarchi misal, अशा gavran misal, अशा बऱ्याच ठिकाणी मी गेलेले आहे, मिसळ टेस्ट केली आहे. तर कोल्हापूरच्या मिसळचं तुम्ही कुठेही खा, प्रत्येक ठिकाणी काही ना काही काही ना काही व्हेरिएशन आहे. म्हणजे फडतऱ्यांची मिसळ तुम्ही खाल्ली तर तिथे तुम्हाला बटाटा, मटकी, पोहे अशी लेअर मिळेल. पण बावडामध्ये डायरेक्ट कट आणि चिवडा असतो त्यांचा. फक्त एक गोष्ट कोल्हापुरात कॉमन आहे, ती म्हणजे कोल्हापुराच्या मिसळमध्ये फरसाणाचा अजिबात वापर नाही केला जात. आणि दुसरी गोष्ट, पावाबरोबर ते सर्व नाही करत, स्लाइस ब्रेडबरोबर सर्व करतात. तर आज आपण मस्त अशी कोल्हापूरची मिसळ कशी बनवायची ते बघूयात. जिथे जिथे मी मिसळ खाल्ली तिथे तिथे आज जाऊन मी रेसिपी पण विचारली होती. प्रत्येक रेसिपी मग विचार करून त्यातल्या त्यात सोप्या पद्धतीने घरी कशी बनवता येईल हे आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी याचा मसाला आपण करतोय. तर पॅन मी आता करते गरम आणि यामध्ये घालूयात सुकं किसलेलं खोबरं आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेऊयात. आता हे खोबरं हलकंसं भाजत आलं, हलकासा याचा रंग बदलत आला की यामध्ये घालूयात आपण तीळ. सो चार चमचे खोबरं होतं, एक एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस, आणि हे आता एकत्र आणखी दोन ते तीन मिनिटं भाजून घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता हे छान सगळं एकत्र एकसारखं सोनेरी रंगावर परतून घेतलेलं आहे. आता हे काढूयात एका डिशवर. आता याच पॅनमध्ये चमचाभर तेल गरम केलेलं आहे. यामध्ये घालूयात दोन कांदे उभे चिरून घेतलेले, आल्याचे तुकडे, अर्धा इंच आलं आणि दोन ते तीन लसूण पाकळ्या. हे सोनेरी रंगावर परतून घेऊयात. आणि कांदा इथे छान सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता गॅस करते बंद आणि आपण हे मिक्सरमध्ये आता वाटण करून घेऊया. तर कोल्हापुरात काही ठिकाणी मटकीचा वापर केला जातो, काही ठिकाणी फक्त कट शिजवला जातो, पण मी मटकी वापरते कारण त्याची जी चव उतरते ना ती कटमध्ये अफलातून उतरते. तर इथे दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा.
आणि कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊयात. आता इथे कांदा हलकासा सोनेरी रंगावर परतत आला की या स्टेजला यामध्ये घालूयात आलं लसूण पेस्ट, हळद आणि हे एकत्र एक दोन ते तीन मिनिटं आणखी परतून घेऊयात. वाह, मस्त सुवास दरवळतोय. साधीच फोडणी आहे पण तिचा जो खमंगपणा आहे ना तो अफलातून. अशाच मस्त मस्त खमंग रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपीला पटकन subscribe करा. आता परतलेल्या कांद्यावर इथे आपण घालतोय दोनशे ग्राम इथे मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मटकी आधी छान परतून घेऊयात तेलावर आणि आता यामध्ये भरपूर म्हणजे भरपूर पाणी घालायचं, कारण कट जो आपला आहे त्या कटला चव या पाण्यामधूनच येते. आणखी पाणी घालते, चवीपुरतं मीठ, एकदा व्यवस्थित ढवळून घेऊयात. आणि जर शिट्टी काढणार असाल तर एक शिट्टीमध्ये ही मटकी छान वाफवून निघते, पण मी वाफेवर शिजवते, त्यामुळे काय होतं ना त्या पदार्थाचं न्यूट्रिशन व्हॅल्यू रिटेन राहते. त्यामुळे मी हाय हीटवर साधारण एक दोन मिनिट ठेवते आणि मग मंद आचेवर एक सात ते आठ मिनिटात छान मटकी वाफवून निघते. आता आपण वाटण तयार करूयात. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. मिक्सरमध्ये बनवताना सगळ्यात आधी सुके जिन्नस मिक्सरमध्ये घालून हे दळून घ्या आणि मग त्यामध्ये कांदा घाला. सो कोल्हापुरात जे वाटण असतं ना ते शक्यतो ग्राइंडरवर तयार करून आणलेलं असतं. आता ग्राइंडर तर नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी इथे खलबत्त्यामध्ये करते आणि पाटावरवंट्यासाठी ही क्वांटिटी खूप कमी आहे, त्यामुळे हे खलबत्त्यामध्येच हे मी कुटून घेते. कोल्हापूरचाच खलबत्ता आहे. सो हे असं करून घेते. आधी ही याची पूड तयार करून घ्यायची आणि मग यामध्ये कांदा मिक्स करणार. मिक्सरमध्ये पण केलं तरी चालेल. फक्त यामुळे काय होतं ना, पदार्थ जेव्हा आपण कुटून घेतो तेव्हा त्यातला अर्क पूर्ण रिलीज होतो. मिक्सरमध्ये तो कट होतो, ब्लेडचं पातळ असतं त्यामुळे ते कट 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 होतं आणि ती चव हवी तशी त्यामध्ये उतरत नाही. हे त्यामागचं शास्त्र आहे. हे छान कुटून कुटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल छान याची पूड तयार झाली. आता यामध्ये घालूया आपण जो कांदा भाजून घेतला होता तो आणि हे एकत्र आता मिश्रण छान कुटून घेऊयात. लागलं तर थोडंसं पाणी वापरू शकता, पण मी नाही वापरत. चला तर मग आपलं हेही इथे छानपैकी वाटण बनवून तयार आहे. परफेक्ट. इथे मटकी पण छान आपली वाफवून तयार आहे. वाव, मस्त. तुम्ही बघू शकाल छान फुलली आहे मटकी आणि छान शिजली. फक्त दहा मिनिटं मी इथे वाफवून घेतली होती. आता मिसळचा कट बनवण्यासाठी इथे चार चमचे, मोठे चार चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे मोठ्या कढईत. यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा.
छान असा सोनेरी रंगावर परतून घेऊयात. आणि कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे सोनेरी रंगावर. आता हे जे वाटण आपण तयार करून घेतलेलं आहे हे सगळं वाटण यामध्ये घालूयात आणि हेही व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि इथे हे ना वाटण घातल्यावर पण छान असं चार ते पाच मिनिटं परतून परतून घेतलेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये घालूयात मसाला, अर्थातच आपलाच मधुराज रेसिपीचा कांदा लसूण मसाला. सो साधारण दोन मोठे चमचे मी घालते. आणि कांदा लसूण मसाला तुमच्याकडे नसेल तर तुमच्या घरामध्ये जो कुठला मसाला आपला घरगुती मसाला अवेलेबल असेल तो वापरला तरी चालेल. आणि त्याच सोबत आपलंच मधुराज रेसिपीची बॅडगी मिरची पावडर ही थोडीशी जास्त आहे आणि रंग सुंदर येतो कुठल्याही तर्रीच्या भाजीला, पण पचायला जड जात नाही ही मिरची किंवा लाल तिखट. त्यामुळे एक दोन ते तीन चमचे बॅडगी मिरची. हे दोनही मसाले ॲमेझॉनवर अवेलेबल आहेत, जाऊन नक्की चेक करा. आता हे परतूयात. क्या बात आहे. आणि हा मसाला छानपैकी असा मिक्स करून झाला की एका बाजूला करून घ्यायचा. आणि एक टीप आहे ती म्हणजे यामध्ये आता घालूया चमचाभर बेसन. तर कोल्हापुरात मी जेव्हा गेले होते तेव्हा एका हॉटेलमध्ये ही टीप मला सांगण्यात आली होती की थोडंसं याला एक चमचाभर बेसन लावायचं, यामुळे काय होतं या मसाल्याला एक संधपणा छान येतो. तर हे बेसन करूयात कंबाईन. सो व्लॉगमध्ये पण मी हे कवर केलं आहे. साधारण दोन हजार सतरा किंवा सोळा साली रत्नागिरी मालवणचा व्लॉग मी पोस्ट केला होता, तेव्हा ऑन the way कोल्हापुरात आम्ही उतरलो होतो आणि तेव्हा तिथे एक हॉटेल आहे कोल्हापुरात, त्यांनी ही खास टीप दिली होती बेसनची. सो नक्की चेक करा. आ हा हा, काय सुवास दरवळतोय आणि काय रंग आलेला आहे अफलातून. आता या मसाल्यामध्ये आपण घालतोय चवीपुरतं मीठ. मटकी शिजवतानाही त्यामध्ये मिठाचा वापर आपण केला होता, त्यामुळे बेताने मीठ घालायचं इथे. आणि आता हे जी मटकी आपण कढवून घेतलेली आहे त्याच्या पाण्यासकट अर्कासकट यामध्ये घालतोय. गरमच आहे हे, त्यामुळे आणखी गरम करायची गरज नाही. आता तुम्हाला हवं असेल तर ही मटकी काढून सेपरेट ठेवू शकता, पण मी यामध्येच कंबाईन करते. यामध्ये थोडंसं पाणी घालूयात कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्या इतपत. आता हे छान एकत्र शिजवून घेऊयात कमीत कमी दहा मिनिटं. आणि इथे मटकी ना छानपैकी शिजवली आहे, दहा मिनिटं मस्त अशी उकळून घेतली आहे. सुंदर रंग आलेला आहे, तर्री भन्नाट आलेली आहे, तुम्ही बघू शकाल. आणि एक संध झालेली आहे. जरी कट असला तरी त्यामध्ये एक संधपणा आला पाहिजे, तो परफेक्ट आलेला आहे. आता आपण मिसळ सर्व करूयात.
ही कोल्हापूरची आहे ना मस्त अशी मिसळ भन्नाट लागते, म्हणजे अतिशय कमी साहित्यामध्ये ही तयार होते, फार काही जिन्नस लागत नाही आणि चवदार लागते. आणि सो फार मी जितक्या मिसळ कोल्हापूरमध्ये खाल्लेल्या आहेत त्या अजिबात झणझणीत नसतात, अगदीच आळणी नसतात, पण मीडियम स्पायसी असतात, व्यवस्थित असतात. म्हणजे फार एक्स्ट्रीम जे आपण कोल्हापूरचं जेवण म्हणजे फार झणझणीत हे एक कन्सेप्ट डोक्यात केले तसं अजिबात नाही आहे. जितकं मी व्हेज फूड तिथलं ट्राय केलं, व्हेज फूड तरी अजिबात मला झणझणीत तर लागलेलं नाही आहे. ही कोल्हापूर स्टाईल मिसळ नक्की ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.